So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज मी लवकर फार्म हाऊसवर आलो आहे आपल्या, कारण की हरभऱ्याला आता ढाळं भरायला चालू झाले आहेत, म्हणजे घाटं, नॉर्मली घाटं म्हणतात, तर घाटं आता भरायला चालू झालेले आहेत. आणि परवा दिवशी आम्ही आलो होतो ना, तर त्यावेळेस मला कुठं कुठं घाटांना आळी लागलेली दिसली. त्यामुळे म्हटलं ह्यांना आता काय तर करायला लागणार आळीला. तर मी आता आलो आहे, थोडंसं पाणी पण चालू करायचं आहे हरभऱ्याला आणि घाट्याला स्प्रे पण करायचा आहे, हे पण द्यायचं आहे, टॉनिक पण द्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता घाटं भरायला सुरुवात झाल्या, त्यामुळे आत्ताच त्याच्यावर काय तर उपाय केला पाहिजे, नाहीतर आळीचं प्रमाण जास्त होईल आणि मग घाटं सगळी खराब होऊन जातील, तुम्हाला माहीतच असेल. तर आता आलो मी, आवरतो पटकन आणि लागतो. पहिला पाणी चालू करतो आणि मग स्प्रे करायची तयारी करतो. पाणीलाच वेळ जाणार मला. आणि बघा, <clears throat> सकाळी लवकर उठून आवरून आले मी. आता वाजल्यात 8 आणि मम्मीने काहीतरी डब्यात दिल्या मला, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर खाताना काय दिले. तर मी तसंच निघलो लवकर आवरून, कारण की इकडं काम होतं, त्यामुळे मम्मीने हे डब्यात मला भरून दिले. बघूया आता नंतर तुम्हाला दाखवतो काय दिले. पलीकडं पण गाईज चालू आहे ऊस तोडणी. आता इकडं साईडचा तर झालेला होता आणि <clears throat> आता तिकडचा पलीकडचा पण चालू आहे ऊस तोडायचा. आता सगळं मोकळं होणार आहे, म्हणजे ऊस लहान असेल पण ऊसाचं कसं असते ना, एकदम 2-3 महिन्यातच एवढा मोठा होते की परत हा असं भरल्यासारखं वाटतं. आणि असं एकदम तोडलं ना तर असं एकदम मोकळं मोकळं वाटते. त्यामुळं असं फील होतं की पहिला असं वाटतं की गर्दी गर्दी, आणि एकदम तोडल्यावर एकदम प्लेन, जसं काय इथं काय नव्हतंच असं दिसते. तर आता ऊस तोडणे चालू आहे आणि मी पण आता इकडं आलो आहे बघा पाणी चालू करायला. बोर लावतो पटकन आणि पाईप चालू करतो आता पाणी. आता तुम्हाला दाखवतो घाटं केवढं आले. आणि आता मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये की ह्या स्टेजला की काय काय अजून खत वगैरे द्यायचे असतात किंवा स्प्रे कोणता करायचा असतो, म्हणजे कीटकनाशकला, कीट नियंत्रणला कुठला स्प्रे करायचा असते ते पण सांगा. घाटं तुम्हाला दाखवतो कोणत्या स्टेजला. हे बघा, ह्या स्टेजला घाटा आहेत आता, म्हणजे आता हरभरा भरा लागला आहे हळूहळू. तर आता ह्या स्टेजला घाटा आल्यात आणि कुठं कुठं मला आळी दिसली तर सांगा आता तुम्ही मला. हे बघा, आता इथं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे घाट्याला आळी लागल्या बघा. हे का, हे आळी लागल्यामुळं ही घाटं खराब झालेत बघा. त्यामुळं असं हे कुठं कुठं मला असं घाटं वाळलेलं दिसायला लागलं, त्यामुळं म्हटलं आता ह्याला काय तर स्प्रे करायला पाहिजे. बाकी ओव्हरऑल वाढ तर चांगली आहे आणि घाट्यांची संख्या पण चांगली आहे, असं नाही की कमी आहे. कुठं कुठं थोडी कमी आहे जिथं झाडांची चांगली वाढ झाली नाही, जसं की आता इथं बघू शकता तुम्ही, हे आता एवढं वाढ झाली नाही त्यामुळे ह्याला एवढी घाटं नाही येत आता. अशी झाडं थोडीफार आहेत, पण ज्यादातर झाडं अशी आहेत की बघा हे घाटं भरलेले आहेत बघा खाली. हे बघा घाटं आहेत.
हो. गहूचा पहिलाच आमचा अनुभव आहे, त्यामुळं आता थोडा तर अंदाज आला आहे आम्हाला कसं काय काय असते. तर पहिल्या अनुभवातच एवढा चांगला एक्सपिरियन्स आणि एवढा चांगला रिझल्ट आला आहे, त्यामुळं काम करायला पण भारी वाटते. असं असतं की नाही, म्हणजे आपण केलेले मेहनत जर त्याला फळ मिळत असलं तर अजून मेहनत करायला आपल्याला प्रोत्साहन मिळते. तर चला आता पटकन पाणी लावतो आणि मग तुमच्याशी बोलतो. मेथीचे पराठे केले होते, मेथीची भाजी नेली होती शेतातून आणि हे रव्याचे लाडू आहेत, तर हे दिल्यात मम्मीनं बघा मला नाश्त्याला. तर गाईज आता चालू आहे बघा माझं हरभऱ्याला पाणी द्यायचं चालू आहे आणि जरासं भूक लागल्यासारखं झालं, तर म्हटलं मम्मीनं हे पराठे दिले होते मेथीचे, तर पाणी चालूच आहे, तर म्हटलं खाऊन घेऊया. तर या तुम्ही पण न्याहारी करायला. बघा शेतातली मजा काय वेगळीच असते आणि असं काम करत करत खायचं. तर या तुम्ही पण खायला मेथीचे पराठे. तिकडं पाणी चालू आहे आणि इकडे मी न्याहारी करायला लागले. <laughs> शेतात आपण म्हणतो ना न्याहारी करायला, तर या तुम्ही पण न्याहारी करायला. सियाची एक्झाम चालू आहे ना, तर दीदीनं तिच्यासाठी टिफिनला मेथीचे पराठे बनवले होते, तर घरी सगळ्यांसाठी बनवले होते, तर मला पण मम्मीनं दिले. तर हे तयार होते, तर हे मम्मीनं पॅक करून दिले मला. तर या तुम्ही पण, मस्त झालं ते एक नंबर. गाईज वाजत आल्यात 11, 11:15, पण पाणी मारायचं काय अजून झालं नाही, कारण की खूप पाणी लागत आहे, कारण की वाळली होती गाईज. जवळजवळ 20 दिवस झालं पाणी दिलं नव्हतं, त्यामुळं पाणी आता म्हटलं फायनली देऊनच टाकूया भरून चांगलं, कारण की आता माझ्या मते हे शेवट पाणी असेल, त्यानंतर द्यायची गरज लागणार नाही. पण जर समजा आता आपण पाईपनं पाणी देतो ना, थोडं बारीक पाईप आहे आपलं, 1 इंची पाणी आहे फक्त, त्यामुळं 15-20 दिवसातनं आम्ही एकदा पाणी ह्याला हरभऱ्याला देतोय. आणि गव्हाला पण तसंच करतोय, गव्हाला रेन पाईप बसवलेले आहे, पण इकडं कसं होतंय का पाणी कमी पडते, त्यामुळं ह्याला चालू ठेवलं तर चांगलंच पाणी गरगरीत देतोय मी. आता मला सांगा कमेंटमध्ये की चुकीचं आहे का बरोबर आहे, कारण की मला तर काय आयडिया नाही आहे. मी फक्त इथं जमिनीला भेगा वगैरे पडल्या, पाणी कमी वाटलं तेव्हा मी चालू करतो द्यायला. मग आम्ही तसंच ठेवले, म्हणजे पाणी जर कमी वाटायला लागलं की मग देते, किंवा फवारायचं वगैरे असेल ना त्याच्या आधी देतोय. मग आता आज काय फवारण्याचं होणार नाही, कारण की ऑलरेडी वाजल्यात 11. बघूया आता संध्याकाळी येतो, नाही तर उद्या सकाळी परत येऊन मग स्प्रे करतो सगळ्या हरभऱ्याला. गाईज बघा आता वाजलेत 12:30 आणि आत्ता माझं काम फायनली कंप्लीट झालेलं आहे आणि आत्ता जस्ट फ्रेश झालो, म्हटलं तुमच्याशी बोलूया, कारण की हात माझे सगळे घाण होते, त्यामुळं मी व्लॉगच केला नाही. आणि आता झालं फायनली काम, सगळं पाणी वगैरे मारून झालं, आता फवारणी तेवढी राहिल्या आणि गव्हाला पाणी आता परवा दिवशी दिले आहे, त्यामुळं आज काय चालू करत नाही, उद्या गव्हाला पाणी चालू करतो. म्हणजे आता मोटर पण कंटिन्यू 3 तास चालू आहे बघा काही, 3.5 तास झाले, 9ला चालू केली ती मोटर, आता 12:30 वाजत आल्या, तर आता 3.5 तास मोटर कंटिन्यू चालू आहे, त्यामुळं आता आज काय गव्हाला पाणी चालू करत नाही. उद्या येऊन उद्या थोडं तासभर चालू करीन आणि मग इकडे स्प्रेचं काम करीन मग. तर गाईज माझा प्लॅन कॅन्सल झाला, मी थांबलो शेतातच, कारण की पाणी सगळ्या भाजीपाल्याला पण मारायचं होतं. तर नंतर कट्टा धुतलाच नव्हता, त्यामुळे आत्ता धुवून घेतला मी मस्तपैकी. आणि हे पाईप फुटले बघा अजून पण, आता चिकटवले तिथं तरी पण पाणी गळा लागले. आता इकडं लॉनला पण पाणी दिलं लॉनला पण. तर काय झालं होतं सांगतो तुम्हाला. आता ऊन कडक पडा लागले, तर लॉनचं ऊन आता पडा लागले कडक, तर लॉन पिवळं पडायला चालू झालं होतं. त्यामुळं पाणी आता कंटिन्यू 2 ते 3 दिवस कंटिन्यू मारायला लागले ना, तर परत हिरवं झालं बघा कंटिन्यू. काल पप्पा आले होते, त्यांनी मारले, आज मी मारलं, परवा दिवशी आम्ही आलतो मी आणि मम्मी, त्यावेळेस मारलं. तर आता कंटिन्यू मारल्यामुळं हिरवं दिसायला लागलं बघा. नाही हे पूर्ण असं पट्टा पिवळा झालता, हा पट्टा पिवळा झालता, इथेच तेवढं सावलीमुळं हिरवं दिसत होतं, बाकी पूर्ण पट्टा पिवळा झाला होता. तर परत हिरवळ झालेलं आहे बघा. आता पाणी कंटिन्यू पाणी ह्याला दिलं पाहिजे, कारण की ऊन कडक पडायला लागले. आणि आता इथला ऊस पण गेला, ऊस होता तर जरा सावली इथं येत होती, आता ऊस इथला गेला तर ऊन कडक पडणार. हे हत्ती घास आहे हे पण गेली वैरण, तर ऊन कंटिन्यू ऊन पडेल, त्यामुळं पाणी ह्याला रोज दिलंच पाहिजे एक टाईम. केलं काय सांगतो तुम्हाला, घरी जाणार होतो जेवायला डायरेक्ट, पण काय झालं म्हटलं हे इथं वाळलेलं सोडून मला जाऊ वाटलं नाही, तर मार्केटला गेलो, मार्केटला जाऊन नाश्ता केला, नाश्ता करून येऊन परत मग हे आता पाणी वगैरे मारून स्वच्छ लॉनला वगैरे पाणी दिलं, तिकडे भाजीपाल्याला सगळ्या पाणी दिलं. तर आता मी स्प्रे तयार करतोय हरभऱ्याला स्प्रे मारण्यासाठी. आता टाईम झाला आहे बघा 5 वाजल्यात, तर स्प्रे करून मारून घेतो पटपट. वेळ आता 1 तास आहे, तर पटकन मारून घेतो. हेच बघा आता मी पंप रेडी केला आहे आणि कपडे पण घातलेले आहेत स्प्रेचे, आणि आता मारतो चला पटकन. पंप बनवून ठेवला आहे मी इथं. गव्हाला पण एक पंप मारू असं वाटायला लागले मला, कारण की गव्हाची आता चांगली वाढ झालेली आहे आणि ह्यानंतरनं परत पंप द्यायची गरज लागणार नाही, कारण की हळूहळू आता गहू पण खालून सुकत यायला लागले. तर बघूया आता पुढं काय करायचं असते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की गव्हाची पण काय मला माहिती नाही आहे जास्त. आता उंब्या तर सगळ्या वर आलेल्या आहेत आणि गहू पण थोडं वाळा लागले खालून हळूहळू. आणि काय झाले सांगतो तुम्हाला, आता किती दिवस झाले तुम्हाला सांगतो. डिसेंबरच्या 4 तारखेला पेरणी केली होती, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4, 2 महिने होऊन गेलेले आहेत आणि एक आठवडा झालेला आहे. तर 70 दिवस झालेले आहेत आपल्या दोन्ही प्लॉटला, हरभरा आणि गव्हाला, कारण की दोन्ही एकाच दिवशी पेरणी केली होती. तर चला आता पटकन स्प्रे करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. त्याच्या आधी मास्क जरुरी आहे, तर मास्क पण घातलेला आहे मी, कारण की औषध असते ना केमिकल कीटकनाशक, तर चांगलं नसते. बॉटल आहे, बॉटलला इथे मी कॅमेरा लावतो, स्प्रे करताना तुम्हाला दिसेल. शेतात असलं ना तर वेळेचं भानच राहत नाही. कधी वेळ कधी आता 7 वाजल्या कळलंच नाही बघा. एवढं म्हणजे कामातच होतो त्यामुळं पण समजलं नाही. पण असं पण जरी बसलं ना तरी शेतात टाईम कळतच नाही. येऊन आम्ही आता शूटला वगैरे येतोय ना तेव्हा पण कळत नाही, आणि असंच राहायला वगैरे आलो ना तरी पण कळत नाही. असं होतं इथलं टाईम असं वाटतंय की फास्ट पळते, इकडं भारी वाटते गाईज, असं एकदम मस्त वाटतंय. आता बघा झालं माझं काम सगळं. हरभऱ्याला पण फवारणी केली आणि गव्हाला पण फवारणी केली कीटकनाशकची. तर झालं आजची माझी कामं आजची झाली सगळं. मस्तपैकी कट्टा वगैरे चकाचक धुवून घेतला. आता जर समजा आम्ही राहायला वगैरे येणार असलो तर धुवायची काही गरज नाही, कारण की कलर नंतर ना एवढं घाण झालं होतं गाईज, सांगतो तुम्हाला. पाणी मारताना एवढं असं मळ, एवढी घाण धुवून निघली, तुम्हाला सांगतो सगळं घाण झालं होतं, धुरळा वगैरे. त्यामुळं आम्ही त्यानंतर धुतलंच नव्हतं कलर नंतर ना, आज धुतलं मी फायनली. तर आता लॉनचं पण काम, लॉनला पण मस्तपैकी पाणी वगैरे मारलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो, लाईट लावली इकडं, मस्तपैकी हिरवं हिरवं गार दिसायला लागली. काल परवा बघायला पाहिजे होतं तुम्ही, एवढं पिवळं पडलं होतं ना, तर मला कसं तर वाटलं अरे लॉन का वाळा लागले, काय तर कमी तर नाही झालं. तर आता पाणी मारल्यामुळं हिरवं हिरवं झालं बघा परत हाय असं. अजून कुठं कुठं जरा जरा पिवळा आहे, ते पण आता घालवायचं. आता राहायला आलो नाही तर ते खत असते ना, खत जाऊन खत टाकणार ह्याला पण. ह्याचं खत वेगळं आहे, ते खत जाताना टाकून जाणार. चला तर गाईज आता मी जातो घरी. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.